मार्डी या जिल्हा परिषद गटामध्ये आलो. मार्डी हे नेहमीच संवेदनशील गाव आहे आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आणि या बालेकिल्ल्यामध्ये ज्यांनी ज्योत लावली असे काही कार्यकर्ते ज्यांनी भारतीय जनता पार्टीचं सातत्यानं काम केलं आणि त्यांच्या या कामाचा गौरव आपण नेहमीच बघितलेला आहे. डॉक्टर उज्ज्वल कुमार काळे हे नेहमीच भारतीय जनता पार्टीच्या उत्कर्षासाठी आणि सतत भारतीय जनता पार्टीच्या भवितव्यासाठी झटणारे एक तरुण व्यक्तिमत्व आहे. तर एकूण या मार्डी मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब, काय परिस्थिती आहे?
मार्डी मतदारसंघामध्ये परिस्थिती चांगली आहे. यावेळेस कमळ 100% येणार. आणि गेल्या वेळेस मी जवळजवळ 30 वर्ष आम्ही भाजपचं काम करतो आहे. पूर्वी 96 साली ज्यावेळेस हिंदू नाईक निंबाळकर उभे राहिले होते त्यावेळेस मार्डी गटातनं फिरायला त्यांच्यावर मी एकटाच असायचो. आणि आता तर आता हजारो कार्यकर्ते तयार झालेले आहेत, त्यामुळे कुठलीच अडचण येणार नाही आता अशी परिस्थिती आहे. मार्डी गटात यावेळेस जो 7 ते 8 हजार मताचं लीड आम्ही घेऊ यावेळेस. आणि ओव्हरऑल तालुक्यामध्ये जवळ 40 ते 45 हजारचं लीड कमळ घेईल असा अंदाज आहे सगळ्यांचा. आणि आत्तापर्यंत जे रणजित निंबाळकर यांनी जी कामं केलीत त्याबद्दल माणसं खुश आहेत. व रस्ते, परत जे काटापूरचं पाणी, पाईपलाईनचं आमच्या इथं काम चालू आहे, दोन दोन ठिकाणी पाईपलाईनचे कामं चालू आहेत. आणि कुठल्याही परिस्थितीत जी शासनाच्या केंद्र शासनाच्या स्कीमा आहेत, मुद्रा लोन असू द्या, परत आभा आयुष्यमान भारतचं कार्ड असू ते 5 लाखापर्यंतचं ते असू द्या, पीक विमा असू द्या, सगळ्या बाबतीत गॅस सिलेंडर असू द्या, सगळ्या बाबतीत मनुष्य खुश आहे. दर महिन्याला, दर 6 महिन्याला जे पैसे मिळतात ते 6,000 म्हणजे जो 12,000 रुपये मिळतात त्याबद्दल माणसं खुश आहेत. अजून माणसं म्हणतात मोदीचे पैसे, आम्ही म्हणतो लोकांना जर तुम्ही मतदान तिकडे केलं तर पैसे तुम्हाला मिळणार नाहीत, विचार करा, मतदान करताना विचार करा. त्यामुळे माणसं काही करून भाजपला सोडू शकत नाहीत व 100% आपली सीट मार्डी मतदारसंघात लीड राहणार एवढं मी ग्वाही देतो, गॅरंटी देतो.
आता एकूणच या मार्डी मतदारसंघामध्ये तुमच्याबरोबर कोणते कोणते कार्यकर्ते काम करत आहेत?
आता डॉक्टर संदीप पोळ म्हणजे जे पहिले राष्ट्रवादीचे सदाशिवराव पोळ आमच्या गावचे आमदार होते, त्यांचे थोरले चिरंजीव ते भाजपमध्ये काम करतात. राजू पोळ जे आमदार जयकुमार गोरे त्यांच्यावर कार्यकर्ते होते ते बी आमच्यावर काम करतात. असे बरेच कार्यकर्ते व बाकीच्या रांजणीमधले बी सरपंच, माजी सरपंच बरेच आहेत. भालवडीत बी असेच कार्यकर्ते आहेत. प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते, नवीन नवीन कार्यकर्ते आलेले आहेत व आता पूर्वीसारखी परिस्थिती राहिली नाही मार्डी मतदारसंघातली, मार्डी गटातली. त्यामुळं यावेळेस 100% आम्ही लीड घेऊ एवढी मी ग्वाही देतो.
ओके, धन्यवाद.
हां.
माढा लोकसभा मतदारसंघाच्या मार्डी जिल्हा परिषद गटामध्ये मार्डी गावात आपण आलेलो आहे आणि काही या परिसरातील नागरिकांचं मत आपण जाणून घेणार आहोत. मार्डीमध्ये काय परिस्थिती आहे सध्या?
मार्डीमध्ये रणजित सिंह निंबाळकरांना लीड भेटेल गावातून आणि त्यांच्यासाठी वातावरण पण चांगलं आहे. त्यांनी पाण्यासाठी भरपूर प्रयत्न केलेत. जयाभाऊनी दोघांनी पाण्यासाठी भरपूर काम केले, त्यांनी लीड भेटेल त्यांना गावातून.
बरं, गावातलं आता इकडल्या महिलांचं यांचं वातावरण कसं आहे ते रणजित पॉझिटिव्ह आहे.
रणजितदादांसाठी पॉझिटिव्ह. हां.
बरं, मग काय त्यांनी या भागात काय काय कामं केली ती?
त्यांनी गावासाठी मोठा लॅम्प दिला आहे लाईटचा आणि जे कटापूरच्या पाण्यासाठी भाऊनी आणि दोघांनी भरपूर प्रयत्न केलेत.
बरं बरं, निधी आणून दिला.
हा, परत खो खोच्या सामन्याचे उद्घाटन, जिमच्या साहित्यासाठी प्रयत्न केलेत, पत्र दिले, आचारसंहितेमुळे त्याचं थांबले.
काय नाव तुमचं?
रोहित दादा सुपोळ.
रोहित दादा सोपवळ. तर तुम्ही आता तुमच्याबरोबर किती असे तरुणांचे कार्यकर्ते वगैरे ह्याच्यामध्ये प्रचारात वगैरे आहेत?
आमची बूथ कमिटी आहे, बूथ प्रमुखांची बूथ कमिटी आहे, त्याच्या प्रत्येकाच्या अंडरखाली 20-25 का पोरं कमिटी आहेत.
त्यांचे भरपूर आहे ते. म्हणजे तरुण मुलं पण आता भारतीय जनता पार्टीबरोबर आहेत.
तर सक्रिय झाले आहेत आहेत.
बरं, आणि महिलांमध्ये काय वातावरण आहे?
महिलांमध्ये पण रणजितदादांसाठी चांगलं वातावरण आहे.
बरं, किती टक्के होईल साधारण?
70% मतदान होईल गावात, म्हणजे BJPसाठी रणजितदादा.
कुणाला? BJPला. बरं, म्हणजे त्यावेळी यावेळेला रणजित नाईक निंबाळकर निवडून येण्याची शक्यता किती आहे?
80%.
आहे का?
हो हो, 100%, म्हणजे 80% निवडून येणार ते.
ओके, 100%. ओके ओके, आपल्याकडं 80% आणि तिकडं सगळे निवडून येण्याची खात्री 100%.
हां, 100%. हां.
चालते, ओके, धन्यवाद.